ठिकठिकाणी झालेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांनी आज कोपरगाव तालुक्यातील खडकी परिसराला भेट दिली. त्याचबरोबर नुकसानग्रस्त नागरिकांशी चर्चा करून त्यांनी माननीय नगरपालिका अधिकारी व तहसीलदार यांना तात्काळ मदतीच्या सूचना दिल्या. यावेळी शिवसेना युबीटीचे श्री मुकुंद सिंगर समेत कोपरगाव तालुका प्रमुख गंगाधर रहाणे व श्री संजय दंडवते, त्याचबरोबर शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख धर्मा जावळे, ग्राहक संरक्षण कक्षाचे उपजिल्हा प्रमुख अशोक पवार, उपतालुका प्रमुख कृष्णा अहिरे, युवा सेना उपतालुका प्रमुख चंदू भिंगारे आदीसह शिवसैनिक व महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूज मध्ये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 16 तास जो पाऊस होता तो नॉनस्टॉप चाललेला होता. 27 तारखेला पाऊस संध्याकाळी 4 वाजता चालू झालेला होता. तर या पावसाने अनेक ठिकठिकाणी भागांमध्ये जे नुकसान होतं ते नुकसान झालेलं आहे. तर त्याच नुकसानीची एक पाहणी करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माननीय खासदार श्री भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब खडकी या परिसरामध्ये आलेले आहेत. साहेब, स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूज मध्ये. साहेब, काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी अवकाळ जो दृष्टीचा जो पाऊस आहे तो झालेला आहे. आपण कालपासून जवळजवळ काल परवापासून ठिकठिकाणी दौरे करत आहे, तर काय सांगाल, आपण खडकी परिसरामध्ये सुद्धा आलेला त्याबद्दल?
नाही, आज कोपरगाव तालुक्यातील कोपरगाव शहरातील खडकी नाल्यावर आपण उभे आहोत. तर म्हणजे आज आम्ही कोपरगाव तालुक्यामध्ये करंजी असेल, कोकमठाण असेल, अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी अतिवृष्टीमुळं प्रचंड हानी झालेली आहे आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभं असलेलं सर्व पीक, मग ऊस असेल, अनेक इतर सोयाबीन असेल, कांदा असेल, मका असेल, हे सर्व पीक नष्ट झाले, जवळजवळ नष्ट झाल्याची स्थिती आढळून आलेली आहे. आणि म्हणून शासनाने हा ओला दुष्काळ ताबडतोब जाहीर केला पाहिजे. त्याचप्रमाणे अनेक आम्हाला राहत्या तालुक्यात आम्ही काल भेटी दिल्या, त्यावेळेला असं लक्षात आलं की अनेक अशी दलित समाजातली, आदिवासी समाजातली माणसं आहेत की जी ज्या ठिकाणी अतिक्रमण करून राहतात त्यांची अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे. आजही या खडकी नाल्यावर मी आलो होतो, इथे सर्व अतिक्रमणामध्ये राहणारी सगळी माणसं आहेत. सर्व या सर्व लोकांचं खऱ्या अर्थानं पहिल्यांदा पुनर्वसन झालं पाहिजे, नागरिक सुविधा यांना मिळाल्या पाहिजेत. आणि हा जो नाला जो आहे, हा इरिगेशनचा नाला आहे, तो ताबडतोब या दृष्टीने दुरुस्त झाला पाहिजे. पाणी कोणत्या घरात जाणार नाही याची देखील व्यवस्था झाली पाहिजे. आणि ह्या खडकी नाल्यामध्ये जी सगळी माणसं राहतात, इथं ही माणसं राहतात अनेक कुटुंबासह, आजही भीत अवस्थेमध्ये ते एक दिवस ते बाहेर गेले, पुन्हा आपल्या घरामध्ये आलेले आहेत. पण ही घरं त्यांच्या नावावर जी जागा करून द्यावी सरकारने, इथे चांगली घरं बांधून द्यावीत. आणि या नाल्याचं खऱ्या अर्थानं हा इरिगेशनच्या ताब्यातील नाला आहे, हा नाला ताबडतोब दुरुस्त करा अशी मागणी या निमित्तानं मी ठेवतो. संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी अशी विनंती करतो, शासनाने याची नोंद घ्यावी अशी विनंती करतो. आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे अहिल्यानगरमध्ये, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये, धाराशिव, लातूर, महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये खरं म्हणजे अतिवृष्टीचं संकट अनेक वर्षानंतर 40-50 वर्षानंतर संकट या ठिकाणी निर्माण झाल्याची सगळी माहिती देतात. असा पाऊस कधीच झाला नाही, एका रात्रीमध्ये प्रचंड झालेला पाऊस, त्यामुळे ही झालेली वाईट अवस्था निर्माण झाली आणि म्हणून सरकारनं सरसकट पंचनामे करण्याचे मी काल टीव्हीवर ऐकलेलं आहे. आदेश दिलेले असले तरी हे सर्व आदेश खालच्या अधिकाऱ्यांनी सतर्कतेने पाळावेत आणि पंचनामे करून शासनाने देखील केंद्र शासनाची कडनं देखील या गांभीर्याचा विचार करून जास्तीत जास्त भरीव मदत जे बाधित झालेले आहेत त्या सर्वांना देण्याची गरज आहे. एखादी योजना बंद केली तरी चालेल, परंतु तो पैसा बंद करून त्या एखाद्या योजनेचा हा या पूर परिस्थितीच्या या अतिवृष्टीच्या स्थितीमध्ये हाताळण्यासाठी उपयोगात आणावा अशी विनंती करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या ज्या घोषणा होत आहेत, झाल्या आहेत, आणि मी या निमित्तानं सांगतो की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जर सुखी करायचं असेल भविष्यासाठी तर आता शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याची वेळ आली आणि कर्जमाफीचं धोरण राज्य सरकारनं ताबडतोब राबवावं अशी विनंती या निमित्तानं मी करतो.
साहेब, हा पूल ना 2 वर्षापासून मंजूर आहे, काम होत नाही, जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे.
पाटील साहेब, मी खासदार वाकचौरे बोलतोय.
सर नमस्कार.
मी खडकी नाल्यावर उभा आहे. तो इरिगेशनचा नाला आहे आणि इथे आता नाल्यावर उभा आहे. तो दुरुस्तीचं म्हणतात इथे की मंजूर झालाय, 2 वर्षापासून होत नाही अशी माहिती आहे माझ्याकडे. काय परिस्थिती याची?
नाल्यावर ब्रिज का सर?
हा, ब्रिज.
सर, हा विषय माझ्याकडे म्हणजे माझ्या याच्यात आला नाही. मी उद्या सकाळी स्वतः जाऊन बघतो सर.
ही स्वतः परिस्थिती बघा आणि या स्थितीची मला माहिती द्या आणि मला काय करायचं ते सांगा पुढे. मग तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी बोलतो, ताबडतोब या नाल्याचं काम केलं गेलं पाहिजे अशा प्रकारची स्थिती आहे. तुम्ही पाहणी करायला समजेल. हे जर दुरुस्ती केलं नाला असता तर निश्चितपणे या घरांमध्ये पाणी शिरलं नसतं. पण आजकाल 200-250 घरामध्ये पाणी शिरलं, भयावह पुरासारखी स्थिती होती. आता पुढं ते पाणी ओसरलंय, परंतु हे पुढे भविष्यात ही घटना घडणार नाही याची देखील काळजी घेण्याची गरज आहे.
हो सर.
Okay okay.
मी उद्या येऊन बघतो सर आपल्याला.
चालेल चालेल, मला अपडेट द्या सर.
तर नक्कीच हे होते आपल्यासोबत शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब. तर ते या कोपरगाव तालुक्यातील खडकी परिसरामध्ये आलेले आहे. तर या ठिकाणी जवळजवळ काल जर आपण बघितलं तर खूप जी स्थिती होती ती पूर्णपणे पाण्याची स्थिती होती. भरपूर काही घरं होते ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले होते. तर तीच जी पाणी आहे ती पाणी करण्यासाठी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब या भागामध्ये आलेले आहेत. रिपोर्ट प्रमोद पवार सह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.